शिरोली एमआयडीसी येथे प्रेम प्रकरणातून तरुणीच्या नातेवाईकांनी धारदार शस्त्राने सपासप वार करून तरुणाचा निर्घृण खून. खून झालेला तरुण हा पाडळी येथील आहे. तो आर्मीत भरती होण्यासाठी प्रयत्न करत होता, मात्र त्याचे आर्मीचे स्वप्न अपुरेच राहून गेले. घटनास्थळावरून मिळालेल्या अधिक माहितीनुसार मृत तरुणाचे नाव संकेत संदीप खामकर व एकोणीस राहणार पाडळी तालुका असून त्याचे पेटवडगाव येथील एका मुलीशी प्रेमसंबंध होते. संकेत हा मुलीला भेटण्यासाठी मित्रांसोबत मंगल कार्यालय येथे आला असल्याचे मुलीच्या नातेवाईकांना समजले. संकेत व नातेवाईक यांच्यात वाद झाला. या वादातून नातेवाईकांनी त्याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करून त्यास ठार मारले. तरुणावर हल्ला होत होता त्यावेळी कोणीच अडवण्यासाठी पुढे आले नाही. त्यांच्यासोबत असलेल्या मित्रासही मुलीच्या नातेवाईकांनी मारण्याची धमकी दिली व त्याचा मोबाईल काढून घेतला. घाबरलेल्या अवस्थेत संकेतच्या मित्राने तेथून पळ काढला. शिरोली फाटा येथे घेऊन अनोळखी व्यक्तीच्या मोबाईलवरून गावात फोन करून घडलेल्या घटनेची माहिती दिली. या घटनेची माहिती कळताच घटनास्थळी येईपर्यंत संकेत रक्ताच्या थारोळ्यात तिथेच पडला होता. संकेतला वेळेवर उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असते तर त्याचा जीव वाचला असता. खुनाच्या बातमीने पाडळीत खळबळ माजली आहे. शिरोली एमआयडीसीत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास पोलीस करीत आहेत.